मतदान केंद्रांवर सीसीटीव्हीची करडी नजर आहे, कडक नजर ठेवण्यात आलेली आहे. गडबड टाळण्यासाठी विशेष कर्मचारी देखील या ठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील केंद्रांवर सीसीटीव्हीची निगराणी आहे. गडबड टाळण्यासाठी, अनुचित प्रकार टाळण्यासाठी ही खबरदारी घेण्यात आलेली आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका स्मार्ट सिटीचं हे कार्यालय आहे, जिथं हा मोठा स्क्रीन आपण पाहतोय. या स्क्रीनवर वेगवेगळे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे आउटपुट इथं दिसत आहेत. मतदान केंद्रावर कोणत्या ॲक्टिव्हिटीज होत आहेत, काय काय घटना घडत आहेत याची सगळी इत्थंभूत माहिती इथं असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मिळत आहे आणि त्यानुसार कुठे अनुचित प्रकार घडला किंवा तसा घडण्याचा प्रकार सुरू असेल तर त्या ठिकाणी तातडीनं तिथल्या कर्मचाऱ्यांना, पोलिसांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं जाणार आहे आणि तिथून त्या ठिकाणची व्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घेण्याचं काम सध्या सुरू आहे.
कालपासून आम्ही काम सुरू केलेलं आहे. आम्ही कॅमेऱ्याचं लोकेशनसुद्धा हे करायला लाव लावत आहोत सरळ. शिवाय ई व्ही एम मशीन खिडकीकडे येऊ नये, हे नाही, हे येऊ नये, हेही आम्ही त्यांना गाईड करू लागलो. आणि या- जिथे जास्त गर्दी आहे तिथे पी एस आय मॅडमसुद्धा बरोबर आहे. आम्ही त्यांना सांगून ते गर्दीवर नियंत्रण करण्यासाठी सुद्धा आम्ही अं, हे करत गाईड करत आहोत.
जिथे गर्दी वगैरे असेल, काही घडत असेल तर लगेच वरिष्ठांना कळून तिथलं व्यवस्थित व्य- व्यवस्थापना करत आहोत.
जिथे होती तिथे मी कॉल करून सांगितलेलं आहे. काही कॅमेरे वगैरे, अँगल वगैरे चेंज करण्यासाठी, गर्दी आहे त्या ठिकाणी व्यवस्था करण्यासाठी सांगितलेलं आहे.
कोणी जर अनुचित प्रकार घडून आणत असेल तर त्याच्यावर ही बारीक नजर महानगरपालिका अधिकारी, कर्मचाऱ्यांची आणि पोलिसांची असणार आहे. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.